नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्यातर्फे जी nursing सीईटी घेतली जाते त्या nursing सीईटीचे अर्ज काही दिवसांपूर्वी सुरू झालेले होते. त्यानंतर आता इथून पुढे nursing सीईटी दोन हजार चोवीस साठी सीईटी सेल कडून विद्यार्थ्यांना अर्ज नोंदणी करण्यासाठी पुन्हा एकदा लिंक चालू करण्यात आलेली आहे, म्हणजेच मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचे nursing सीईटी दोन हजार चोवीस साठी नोंदणी करण्याचं राहिलेलं असेल, काही तांत्रिक अडचणीमुळे प्रॉब्लेम आला असेल, तर त्या विद्यार्थ्यांसाठी आता nursing सीईटी दोन हजार चोवीस साठी नोंदणी प्रक्रियेमध्ये मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तर त्या विद्यार्थ्यांसाठी ही एक सूचना पत्रक आहे राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष महाराष्ट्र राज्य यांच्याकडून. तर nursing सीईटी दोन हजार चोवीस साठी नेमकी मुदतवाढ किती करण्यात आलेली आहे तेच आपण ह्या सूचना पत्रकमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरू करूयात. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष महाराष्ट्र राज्य मुंबई, सूचना क्रमांक तीन, M H nursing C E T दोन हजार चोवीस नोंदणी प्रक्रिया मुदतवाढ. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मधील प्रथम वर्ष बीएससी nursing सहाय्यक परिचारिका किंवा सामान्य परिचर्या प्रसाविका प्रशिक्षण या आरोग्य विज्ञान पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी घेण्यात येणाऱ्या M H nursing C E T दोन हजार चोवीस करता अर्ज नोंदणीस सुरुवात झाली होती. तर त्या त्यासाठी आता उमेदवार व पालकांकडून सीईटी अर्ज भरण्यास दिनांकास मुदतवाढ मिळण्याबाबत विनंती करण्यात आली आहे. उमेदवारांच्या शैक्षणिक हिताचा विचार करता M H nursing C E T दोन हजार चोवीसच्या नोंदणी प्रक्रियेस आता खालीलप्रमाणे मुदतवाढ देण्यात आलेली आहे. या ठिकाणी प्रथम टप्पा जो होता nursing सीईटीचा तो नऊ फेब्रुवारी ते एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत होता. तर काही विद्यार्थ्यांचे फॉर्म भरण्याचे राहिलेले आहेत किंवा अजूनपर्यंत नवीन नोंदणी करायची इच्छा ज्या विद्यार्थ्यांची आहे त्या विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांच्या मागणीनुसार त्यांना प्रथम मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर ती मुदतवाढ ही एक मार्च दोन हजार चोवीस ते पंधरा मार्च दोन हजार चोवीस अशा पद्धतीने राहणार आहे. म्हणजेच पंधरा मार्च ही आता nursing सीईटीचा अर्ज करण्यासाठी अंतिम मुदत असणार आहे. सध्या तरी पंधरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सीईटी सेलने ही वाढवून दिलेली तारीख आहे. इथून पुढे जर अजून काही वाटलं तर पंधरा मार्चच्या पुढे सुद्धा तारीख ही वाढू शकते. पण सध्या तरी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले नसतील त्यांच्यासाठी एक महत्वाची सूचना आहे, सीईटी सेल कडून nursing सीईटी साठी पंधरा मार्च पर्यंत अर्ज करण्यास मुदतवाढ झालेली आहे. ही एक अत्यंत महत्वाची सूचना आहे सीईटी सेल कडून. अशा पद्धतीने जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांसोबत शेअर करा. Thank you so much.